हॅलो, नमस्कार सर्वांना, welcome back to my new vlog. तर आज आम्ही चाललो आहोत नटराज मार्केटला. माझा आवाज येतोय की नाही माहीत नाही तुम्हाला, नाही येत आहे. सो आम्ही आलो आहोत ग्रीन टर्टलमध्ये परत एकदा आणि आज आहे चिल्ड्रन्स डे, तर सारंगसाठी गिफ्ट घ्यायचं आहे. सो आता विंटर स्टार्ट होणार आहे, तर त्याच्यासाठी आम्ही दोन स्वेटर घेतले, ते तुम्हाला दाखवते. सो मी हा असा सेट घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये पॅन्ट आहे ग्रे कलरची आणि हा नुसता एक स्वेटर घेतलेला आहे.
छान आहे स्नेहल, ही बघ.
पर त्याने ठेवली पाहिजे.
मग अशा ह्याच्यातली घे ना गोलमध्ये.
आ?
गोलमध्ये घे ना, गोल ठेवेल तो आता.
ठेवेल की सारंग? छान वाटतंय.
हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे.
<laughs> त्याने ठेवली पाहिजे फक्त. क्यूट दिसतोय त्याचा तो.
नींबू फटाफट स्किल
हे मला आवडली, ही घेऊ आपण.
होय.
<laughs> इसमें कलर कितने हैं?
ते केस ये निकलेगा नहीं ना ऊपर का लेकिन?
नहीं नहीं नहीं,
हाँ, मुंह में नहीं, मुंह में नहीं जाएगा.
ऐसा नहीं.
हाँ.
ये देखो कलर.
<laughs> शारंग.
ठेवेल तो आता थंडीत ही.
ही पण घ्या आणि ती पण घ्या.
दोन्ही राहू दे.
हाँ,
अभी कलर उसमें कौन सा देखो, तीन कलर है.
यही रे ना तो.
यही रहना तो वही कलर.
रेड पण त्याला चांगलं दिसेल स्नेहल, खूप गोरा आहे ना.
हाँ, उससे अच्छा है.
हा कलर छान दिसतोय त्याला.
हाँ, 10 स्मार्ट है, 9 वर्ष स्मार्ट है, बुक है.
ठीक आहे, ही घेऊया. <laughs> काय झालं? असं का तोंड केलं?
और कुछ चाहिए मैडम?
नाही, हो गया. <laughs> सारंग, असं का केलं तोंड?
बच्चा, हमें कीबोर्ड लेना है छोटा.
हा, कीबोर्ड लेना एक. <laughs>
काकांनी मारलं. थांब, काकांना आपण आहे ना काकांचे घर उन्हात बांधू.
हा, काकाच्या घरून
चल चला घेते चल.
ठेवली त्याने.
चल टाटा कर सगळ्यांना, टाटा बाय बाय कर, टाटा हाय कर.
टाटा. सारंग, सारंग. सो सारंगला आता Children's Day gift घ्यायचं आहे आम्हाला. पियानो बघतोय, हा जास्ती मोठा आहे. अजून एक त्यांनी आम्हाला दाखवलेला आहे. एक मिनिट, हा वाला एक छोटावाला आहे.
ये बॅटरी और कनेक्शन
सो बघू आता कोणता घ्यायचा.
ये हेडफोन.
सॉरी, अडैप्टर नहीं है, हेडफोन, माइक वगैरह.
अच्छा, माइक है.
छोटाच आहे, मला वाटलं मोठा असेल एवढा. कसं बघतोय.
ऊपर बाहर निकालो ना उसको, थोड़ा थोड़ा बाहर निकालो.
त्याच्या पुढे द्या बरं. तुला काय झालं कॅप घातल्यापासून एवढं शांत झालंस का रे? दाताच्या पुढे ठेवा ना एक मिनिट.
अरे
नाही आवडला? बाबाच्याच पाहिजे तुला?
बजा बजा बजा.
बाबाच्या कसे वाजवतो, वाजव ना. हे बघ.
वाजव.
वाजवेल तो घरी नेल्यावर. अरे वा. <laughs> तो
तो घाबरतोय त्यांना.
सारंगची शॉपिंग चिल्ड्रन्स डेची. ह्यांना म्हटलं मला हे घेऊन द्या, तर मला म्हणतात तुला कशाला पाहिजे. आणि पोरासाठी एवढी शॉपिंग केली का हो?
काय?
पोरासाठी एवढी शॉपिंग आणि बायकोला असं.
चला करा पेमेंट करा.
मीच करणार. सो सारंगसाठी आम्ही चिल्ड्रन्स डे गिफ्ट पियानो घेतला, कारण की तो सारखा त्यांच्या सेटअपवर जाऊन बसतो आणि हट्ट करत असतो कायम की मला पण पाहिजे. सो म्हटलं त्याला गिफ्ट घ्यायचंच होतं तर काय घेऊयात, तर आम्ही पियानो घेतला आणि स्वेटर घेतले जे मी तुम्हाला दाखवले इथे आहेत बघा. हे मी ही वाली पण कॅप घेतली आणि ही वाली पण घेतली आणि हा घेतले स्वेटर जे तुम्ही ऑलरेडी दुकानात बघितले. हा एक घेतलाय आणि हा एक घेतलाय. सो आता आम्हाला कंट्रोल नाही होते, आम्हाला पाहिजे लगेच. <laughs> सो केक पण आणायचा होता, पण आता केक आम्ही उद्या कट करणार आहोत, कारण की उद्या मी चालली आहे पुण्याला. तर आरती वणीला ऑलरेडी मी केक. व्हेरी गुड.
पडला असतो ना.
पडला असता तर उद्घाटन चांगलंच केलं असतं तुम्ही आता. <laughs> ह्याच्यावर ठेवा ठीक ती हे <laughs> तयार आहे. बरं त्याच्या मांडीवर पाहिजे त्याला. ते ते उचलून.
वा.
हाय रे शरद, तुला आवडलं गिफ्ट?
<laughs>
चेंज करतोय.
माझ्या ते स्टॉप लगेच तुला कळालं बटन <laughs> स्टॉप.
त्याला बरं झालं, पण त्याला बटणं दाबायला आवडतात ना, हे छान आहे.
Wow, thanks to me.
Thanks Snehal.
So food मॉलला थांबलोय. इथे मी चना मसाला वगैरे घ्यायला थांबलेली आहे आणि मामाने त्यांनी पण ऑर्डर सांगितली आहे. त्यांनी बर्गर वगैरे घेतलाय. सो आम्हाला जास्त भूक नाही आहे. सो आता हे घेतोय.
देणार देणार.
देणार बाबू तुला. सो फायनली आम्ही पुण्यामध्ये आलेलो आहोत आणि आमच्यासोबत आहे मामा, मामी, आशू, आधी. आणि पुण्यात यावेळेस मी माझ्या घरी नाही गेली. आज आम्ही जाणार आहोत भाऊच्या घरी, अमोलकडे आणि भाऊकडे. आणि पुढे काहीतरी प्लॅन असणार आहे, ते मी नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला सांगेलच. तर कनेक्ट राहा आणि या व्लॉगमध्ये आज काय काय होतंय हेही तुम्हाला बघायला भेटेल. सो आधी आमच्या कारमध्ये आहे, आशू मामा, अरे सॉरी सॉरी सॉरी, आशू आमच्या कारमध्ये आणि आधी मामाच्या कारमध्ये.
आशू रे आशू, नेहमी बघितलं आशू, नेहमी नेहमी तुझ्या बाबतीत तुझंच नाव विसरलं जातं सगळ्या.
नाही नाही, तो आधी असं कंटिन्यू डोळ्यासमोर असतो ना म्हणून. ठीक आहे, चलो.
मग मी कुठे?
<laughs> सो फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत भावाच्या इथे.
नंबर पाठ पण.
सो मज्जा येणार का आता खूप, सगळ्यांना भेटणार आहे. सो अमोल आणि पप्पा ऑलरेडी खाली आहेत, सगळेजणच खाली आहेत. <laughs> ते पण आताच आले आमच्या पुढे. सारंग
बाय, मी चालली सारंग, बाय.
बाय.
बाबाकडे आता जा. चल माझ्याकडे. आता बाबाकडे. आली काय खरी? मी चालली, चल. अरे वा. आज आम्ही सगळे आलो आहे हिंजेवडीला आणि आज आम्ही खाणार आहे राणीताईंची स्पेशल पनीर भाजी.
सो आम्ही आज सगळेजण जमलो आहोत भाऊच्या इथे. आता आम्ही वरती आलोय अमोलच्या घरी आणि आज आम्ही बनवणार आहोत पनीरची भाजी आणि सगळेजण जमलेलो आहोत. उद्याचा आमचा एक प्लॅन आहे, तो उद्या म्हणजे आज रात्रीपासून आमचा स्टार्ट होणार आहे. तर लवकर स्वयंपाकाला लागलोय. खाली आरती वहिनी थोडंफार करते आणि आम्ही तिघ जणी वरती आहोत. तर दोन्ही साईडनी थोडं थोडं स्वयंपाक करणार आहे आणि एकत्र जेवायला बसणार आहोत. आणि कुठे जाणार आहोत, काय जाणार आहोत हे तुम्हाला पुढे समजेलच.
तर ब्लॉग कंटिन्यू करा.
कंटिन्यू करा. सो इथे माझा मसाला काढून झाला. इथे वहिनी पनीर कापते, एक जण भांडे घासते आणि बाकी सगळेजण गायब आहेत. सगळे गार्डनमध्ये गेलेत. प्रिन्सू आहे घरात, आले वाटतं, आले आले, आवाज येतोय, आले. आत्ताच नाव काढलं, सगळेजण हजर. हाय, चलो या. सो पोरं आता इथे खेळत आहेत. सारंग पण खेळत होता, बाबा ह्यांना खेळवत होते. सारंग आता आतमध्ये आलाय बाबांकडं, त्याच्या बाबांकडे. आता तो काय करतोय रे सारंग?
हे पोरं बसले आता खायला.
थोडे काळजी घे घरातल्या म्हाताऱ्याला.
ए, ही गाडी कुठे घेतली ग? छान आहे,
त्याचा पाय एक बरोबर बसतोय.
आवडली मला आता ही. पण त्याच्याकडे लई गाड्या झाल्यात.
थोडा भात लाव थोडा भात लावली इथं.
हा. पिंचू,
काय झालं तिला? शेपू होती का? पालक होती म्हणे वाटतं.
चलो आता मी भाजी करायला घेतलेली आहे. मसाला काढून घेतलाय, पनीर ठेवलंय, आता कांदा भाजते.
हा.
इथे वहिनी पीठ मळते. चालू आहे असं आमचं. श्रद्धा वहिनी माझ्या हाताखाली आहे काम करायला, मला जे जे लागेल ते देते.
मम्मी, आज टेस्टी टेस्टी पनीर भाजी खायची आम्हाला. शाही पनीर.
ए मसाले छान घाला, मसाले पनीर मसाला आहे ना.
मसाले छान घाला हा. नाही.
सो इथे माझी भाजी तयार झालेली आहे पनीरची. आता थोडा वेळ शिजून देते. इथे भात लावलाय, पीठ मळून ठेवलंय त्या चपात्या करायच्या बाकी आहेत. आणि इकडे मस्ती बघा किती आहे, कल्ला.
आपले पोर रिमोट घेऊन पळत.
सांग ते बघ, ते दोघं बघ. ए बापरे. आणि आमचे आहो इकडे झोपले निवांत, आणि मामा इकडे झोपलाय. नाही इथे मामा, इकडे कोणीच नाहीये. मामी इथे बसली आहे. तुझे काय आहे आज, काय मस्ती? आ आता आईची आठवण आली? आईची आठवण आता आली? सो आता इथे फुलके बनवतोय, मी भाजते. इथे एवढे झाले, प्रियंका वहिनी करून देते. सो इथे आमचा स्वयंपाक पूर्ण रेडी झालेला आहे. चपाती, पापड तळलेत, आरती वहिनी तळून आणले, झिरकं मामासाठी केलंय. इथे डाळ आरती वहिनी खालून करून आणली आहे. शेपूची भाजी पण केली, पण ती आता आणणार आहे वरती. इथे पनीरची भाजी मी केलेली आहे आणि इथे भात लावलेला आहे. स्वतः जेवायला बसू आम्ही.
जेवू द्या आम्हाला. इकडं.
ते पोरांना खेळायला का?
9:30 वाजले आत्ताशी.
सो घरामध्ये एवढा जास्त कल्ला झालेला आहे ना, हे सगळे जण इथे बाहेर एवढे सगळे जण आहेत.
ठेवते मी, घेतो.
चला चला चला, केक कट करा. ए थांब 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 थांबा. सानू सानू, चाकू सांभाळा, सारंग आहे.
वासू काय?
हे थांबा रे.
अय थांब थांब राणी ती.
सानू, वासूकडे दे.
दोघं पकडा असं.
हे थांबा थांबा.
थांब थांब. अय थांब.
थांबा, गाणं लावू द्या.
अय थांब थांब थांब.
काय लावतोयस?
हे काय लावले?
आरू हात लाव बाळा.
तारे जमीन पर.
अरे देवा, अरे गाणं लावायचं का ना?
थांबा थांबा, असं उलट पकडा.
ती ऍडच किती वेळा चालायची आता. अरे ते हे पळव ना ते रिक्षा अमोल.
आयो.
चलो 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 चलो. Happy children's day.
बस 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 बस.
नका रे माझ्या पोराला रडवू. अयो ना गं, ना.
बाप्पा बाबा चालू बाबा.
तुला एवढा केक आवडतोय बाळा? तुझे डोळे पुसाव.
इथं काय चालू आहे मामाचं?
Happy birthday to you. नका रे नका रे, माझ्या पोराला रडवू नाही ग. का ग मामी? वा वा, हे बघ, सारंग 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 सारंग, हे बघ, हे बघ, हे बाय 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 bye. हे घे, हे घे. इकडे इकडे एवढे सगळेजण कशाला बाहेर चालले बघा, तुम्हाला दाखवते मी आता. काय बघायला तर मेट्रो बघायला.
मेट्रो
हा पोरगा रोज 24 तास मेट्रो मध्ये असतो आणि मेट्रोचा स्नॅप काढत बसलाय. अरे काय तुम्ही.
रोज मेट्रो मध्ये ट्रॅव्हल करतो मी.
चलो तर आता खूप जास्त मज्जा केली आणि आम्ही आता झोपणार नाही आहोत आणि आम्ही रात्री 12:30 1 वाजता एक ठिकाणी जायला निघणार आहोत. कुठे जाणार आहोत हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजणारच आहे. आता वाजले आहेत रात्रीचे 10:30. आता थोडा वेळ गप्पा वगैरे मारू, कारण की आम्हाला जागायचं आहे, मांगोळी वगैरे करून निघायचं आहे. तर हा व्लॉग मी इथे एंड करते. कुठे जाणार आहोत ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजेलच. तर हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. Bye, good night.